नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकरा आणि बारा डिसेंबर या दोन दिवसाचे current affairs अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे राहुल नार्वेकर. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी भाजप आमदार राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. तर बघा, हे जे अध्यक्षपदी निवड झालेली आहे हे राहुल नार्वेकर यांची दुसऱ्यांदा निवड झालेली आहे. राहुल नार्वेकर हे कुलाबा मतदारसंघाचे आमदार आहेत. तर देशातील कोणत्याही राज्याचे अध्यक्ष म्हणून निवडून आलेले ते दुसरे सर्वात तरुण व्यक्ती ठरलेले आहेत. तर बघा, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड झालेली आहे भाजपचे आमदार राहुल नार्वेकर यांची. नेक्स्ट आहे, ग्रँडमास्टरला पराभूत करणारा सर्वात युवा भारतीय बुद्धिबळपटू कोण ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आरित कपिल. भारताच्या आरित कपिलने वयाच्या नवव्या वर्षी इतिहास रचलेला आहे. बुद्धिबळाच्या खेळात ग्रँडमास्टरला पराभूत करणारा आरित कपिल हा सर्वात तरुण भारतीय खेळाडू ठरला आहे. त्याने क्लासिकल बुद्धिबळाच्या लढतीत अमेरिकेचा ग्रँडमास्टर रॅसेट जियान्यू याचा पराभव केलेला आहे. आरित कपिलने जगातील या यादीत तिसरे स्थान पटकावलेले आहे. तर जगातील सर्वात कमी वयात ग्रँडमास्टरला पराभूत करण्याचा विक्रम भारतीय वंशाच्या सिंगापूरच्या अश्वथ कौशिक याच्या नावावर आहे. अश्वथ कौशिकने वयाच्या आठ वर्षे नऊ महिने सहा महिन्यात पोलंडच्या जेसेफ स्तुपाचा पराभव केलेला होता. तर ग्रँडमास्टरला पराभूत करणारा सर्वात युवा भारतीय बुद्धिबळपटू ठरलेला आहे आरित कपिल आणि जागतिक स्तरावरती त्याचा तिसरा क्रमांक आहे. नेक्स्ट आहे, भारतीय नौदलात समाविष्ट असलेल्या I N S तुशीलची निर्मिती कोणत्या देशाच्या सहकार्याने करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे Russia. Multirole stealth guided missile frigate I N S Tushil हे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रशियाच्या कॅलिनिनग्राड येथील शिपयार्डमध्ये भारतीय नौदलात दाखल झालेले आहे. तर I N S Tushil हे प्रकल्प अकरा पस्तीस पॉईंट सहाचे सातवे जहाज आहे. ही युद्धनौका रशियामध्ये दोन पॉईंट अप पाच अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त किमतीच्या करारानुसार तयार करण्यात आलेली आहे. या रडार इव्हिनिंग आणि क्षेपणास्त्र सक्षम युद्धनौकेच्या प्रक्षेपण सोहळ्याला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी आणि इतर अनेक वरिष्ठ भारतीय अधिकारी उपस्थित होते. तर भारतीय नौदलात समाविष्ट असलेल्या I N S तुशीलची निर्मिती रशिया या देशाच्या सहकार्याने करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, एम डी आर रामचंद्रन हे कोणत्या राज्याचे किंवा केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री होते ज्यांचे निधन झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पुदुचेरी. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये पुदुचेरीचे माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ राजकीय नेते एम डी आर रामचंद्रन यांचे निधन झाले आहे. रामचंद्रन हे एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव असे दोन वेळा पुदुचेरीचे मुख्यमंत्री होते. तर दोन हजार एक ते दोन हजार सहा या काळात ते पुदुचेरीचे विधानसभेचे अध्यक्षही राहिलेले आहेत.
नेक्स्ट आहे, नेब्रास्का स्टेट कॅपिटलमध्ये कोणाच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? तर महात्मा गांधीजींच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकेच्या नेब्रास्काचे गव्हर्नर जिम पिलेन यांनी राज्याच्या राजधानीत महात्मा गांधींच्या पुतळ्याचे अनावरण केलेले आहे. भारतीय वाणिज्य दूतावासाच्या सिएटल अखत्यारीतील स्टेट कॅपिटलमध्ये गांधीजींचा हा पहिला पुतळा बसवण्यात आलेला आहे. त्यात अहिंसा, सहिष्णुता आणि न्याय या प्रतिष्ठित भारतीय नेत्यांनी स्वीकारलेल्या तत्वांचा सन्मान करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मिशेल बॅचलेट. चिलीच्या माजी राष्ट्रपती मिशेल बॅचलेट गेरिया यांची दोन हजार चोवीसच्या शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी इंदिरा गांधी शांतता पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. माजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि माजी रा-, परराष्ट्र सचिव शिवशंकर मेनन यांच्या नेतृत्वाखालील ज्युरींनी हा निर्णय घेतला आहे. बॅचलेट यांना मानवाधिकार, शांतता आणि लैंगिक समानता या गुणवत्तेसाठी दिलेल्या योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर त्या दोन हजार सहा ते दोन हजार दहा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा या काळात चिलीच्या अध्यक्षा होत्या. तर दोन हजार दहा ते दोन हजार तेरापर्यंत बॅचलेट U N वुमेनच्या पहिल्या संचालक होत्या. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीसपर्यंत मानवाधिकारांसाठी U N उच्चायुक्त म्हणूनही त्यांनी काम केलेले आहे. इंदिरा गांधी शांतता पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे शहाऐंशीमध्ये झाली. तर माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या स्मरणार्थ इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टतर्फे हा पुरस्कार दिला जातो. तर पंचवीस लाख रुपये मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. तर इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस मिशेल बॅचलेट यांना देण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, जागतिक आयुर्वेद काँग्रेस परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर डेहराडून, उत्तराखंड या ठिकाणी. दहाव्या जागतिक आयुर्वेद काँग्रेस आणि आरोग्य एक्स्पोचे डेहराडून, उत्तराखंड येथे आयोजन करण्यात आले आहे. बारा ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ही परिषद होणार आहे. याचे आयोजन जागतिक आयुर्वेद फाउंडेशन, विज्ञान भारतीद्वारे आणि आयुष मंत्रालय, भारत सरकार आणि उत्तराखंड राज्य सरकारच्या सहकार्याने केले जात आहे. एक्स्पो दरम्यान आयुष एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलद्वारे रिव्हर्स बायर सेलर मीट आयोजित केली जाईल. तर याचे उद्दिष्ट भारत आणि फोकस देशांमधील वैद्यकीय आणि समग्र आरोग्य सेवा क्षेत्रात धोरणात्मक भागीदारी विकसित करणे हे आहे. तर जागतिक आयुर्वेद काँग्रेसचे आयोजन उत्तराखंड राज्यातील देहरादून या ठिकाणी बारा ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, आशिया आणि पॅसिफिक क्षेत्रासाठी I S S A good practice award दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकला आहे? त्याचे योग्य उत्तर आहे भारत. भारताला आशिया पॅसिफिक दोन हजार चोवीससाठी I S S A good practice पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर हा पुरस्कार ई पी एफ ओच्या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी भारताला देण्यात आलेला आहे. यामध्ये बहुभाषिक call centres, Nidhi near you, outreach E प्रक्रियेद्वारे न्याय वितरण आणि डिजिटल आणि नॉन डिजिटल माध्यमातून प्रभावी स्टेकहोल्डर संवाद यांचा समावेश आहे. तर आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटनेचा स्थापना झालेली आहे एकोणीसशे सत्तावीसमध्ये आणि मुख्यालय आहे स्वित्झर्लंड येथील जिनेवा या ठिकाणी.
नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक मानवाधिकार दिन कधी साजरा केला जातो? तर दहा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. जागतिक मानवाधिकार दिन दरवर्षी दहा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मानवी हक्कांची सार्वत्रिक घोषणा स्वीकारलेली होती. तर बघा, दोन हजार चोवीसची थीम आहे आमचे हक्क आमचे भविष्य आता. नेक्स्ट आहे, इनोव्हेशनसाठी पी एस यू परिवर्तन पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर सोलर एनर्जी कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला मिळालेला आहे. तर solar energy corporation of India ही भारत सरकारच्या नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाची सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी आहे. तर याची स्थापना नऊ डिसेंबर दोन हजार अकरा रोजी झाली आणि या कंपनीला दोन हजार चोवीसमध्ये नवरत्न दर्जा प्राप्त झालेला आहे. तर सोलर एनर्जी कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने इनोव्हेशनसाठी P S U transformation award जिंकलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच चर्चेत असलेले सोनई रुपई वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर आसाम या राज्यामध्ये आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आसाम वन विभागाला सोनाई रुपई वन्यजीव अभयारण्यात रॉयल बंगाल टायगरच्या उपस्थितीचा पहिला फोटोग्राफिक पुरावा सापडलेला आहे. हे भारतातील आसाममध्ये स्थित एक संरक्षित क्षेत्र आहे. त्याचे क्षेत्रफळ एकशे पंच्याहत्तर चौरस किलोमीटर आहे. हा परिसर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आला होता. नेक्स्ट आहे, Rising Rajasthan Global Investment Conference दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर राजस्थानमधील जयपूर या ठिकाणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जयपूर, राजस्थान येथे Rising Rajasthan Global Investment Summit दोन हजार चोवीस आणि राजस्थान ग्लोबल बिझनेस एक्स्पोचे उद्घाटन केले. राजस्थानमधील गुंतवणुकीला चालना देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर दोन हजार चोवीसची थीम आहे परिपूर्ण जबाबदार तयार. नेक्स्ट आहे, मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र कोठे होणार आहे? तर नागपूर या ठिकाणी. नागपुरातील एम्स रुग्णालयात प्रस्तावित यकृत प्रत्यारोपण केंद्राची नुकतीच आरोग्य विभागाच्या चमूने पाहणी केलेली आहे. त्याला लवकरच मंजुरी मिळणार असल्याने हे मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र असणार आहे. नेक्स्ट आहे, यू बी एस अब्जाधीश महत्वाकांक्षी अहवाल दोन हजार चोवीस नुसार भारतात अब्जाधीशांची संख्या किती आहे? तर एकशे पंच्याऐंशी एवढी आहे. यू बी एस अब्जाधीशांच्या महत्वाकांक्षी अहवाल दोन हजार चोवीस नुसार दोन हजार चोवीसमध्ये भारतातील अब्जाधीशांची संख्या एकशे पंच्याऐंशी एवढी झाली आहे. दोन हजार तेवीसमध्ये भारतातील अब्जाधीशांची संख्या एकशे त्रेपन्न होती. जागतिक स्तरावर अब्जाधीशांच्या संख्येत अमेरिका आणि चीननंतर भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर अमेरिकेमध्ये आठशे पस्तीस अब्जाधीश आहेत, तर चीनमध्ये चारशे सत्तावीस अब्जाधीशांची संख्या आहे. तर आपल्या भारतामध्ये एकशे पंच्याऐंशी अब्जाधीशांची संख्या आहे. नेक्स्ट आहे, जॉन महामा हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती झाले आहेत? तर घाना या देशाचे राष्ट्रपती झालेले आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये घानामध्ये राष्ट्रपतीपदाच्या निवडणुका पार पडल्या, तर ज्यामध्ये विरोधी पक्षनेते जॉन महामा हे विजयी झालेले आहेत. महामा हे जुलै दोन हजार बारा ते जानेवारी दोन हजार सतरापर्यंत घानाचे अध्यक्ष होते.
नेक्स्ट आहे, झारखंड विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर रवींद्रनाथ महतो यांची निवड झालेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये झारखंड मुक्ती मोर्चाचे आमदार रवींद्रनाथ महतो यांची सलग दुसऱ्यांदा झारखंड विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. विरोधकांनी उमेदवार न देण्याचा निर्णय घेतल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. विधानसभेच्या विशेष अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी या पदासाठी त्यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पी एम नरेंद्र मोदींनी पानिपत येथे कोणत्या विमा कंपनीची विमा सखी योजना सुरू केली आहे? तर भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या म्हणजेच एल आय सी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हरियाणातील पानिपतमध्ये भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या विमा सखी योजनेचा शुभारंभ केलेला आहे. तर अठरा ते सत्तर वयोगटातील महिलांना दरमहा पाच हजार ते सात हजार रुपये मिळणार आहेत. विमा सखी योजनेसाठी फक्त महिलाच अर्ज करू शकतात. तीन वर्षांच्या प्रशिक्षणानंतर महिला विमा एजंट म्हणूनही काम करतील. नेक्स्ट आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सव्वीसावे गव्हर्नर कोण बनले आहेत? तर संजय मल्होत्रा हे बनलेले आहेत. संजय मल्होत्रा यांची भारतीय रिझर्व्ह बँकेचे सव्वीसावे गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे राजस्थान केडरचे I A S अधिकारी आहेत. आतापर्यंत ते महसूल सचिव पदावर पदावर कार्यरत होते. त्यांनी गव्हर्नर शक्तिकांत दास यांची जागा घेतलेली आहे. तर त्यांचा कार्यकाळ अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू झाला. पुढील तीन वर्षांचा त्यांचा कार्यकाळ असणार आहे. त्यांनी वित्त, कर आकारणी, ऊर्जा, माहिती तंत्रज्ञान आणि खाणी यासारख्या क्षेत्रातील विविध महत्त्वाच्या पदांवर काम केलेले आहे. तर गव्हर्नर शक्तिकांत दास यांचा कार्यकाळ दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपला आहे. तर भारतीय रिझर्व्ह बँकेचे सव्वीसावे गव्हर्नर बनलेले आहेत संजय मल्होत्रा. नेक्स्ट आहे, इंडिया इंटरनेट गव्हर्नन्स फोरम दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी. इंडिया इंटरनेट गव्हर्नन्स फोरम दोन हजार चोवीस नवी दिल्ली येथे नऊ ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आले. इंडिया इंटरनेट गव्हर्नन्स फोरमच्या चौथ्या आवृत्तीचे उद्घाटन इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री जितीन प्रसाद यांच्या हस्ते झालेले आहे. या कार्यक्रमात डिजिटल डिवाइड कमी करण्यावर आणि ऑनलाईन वातावरणात सुरक्षितता आणि विश्वास वाढवण्यावर भर देण्यात आलेला आहे. इंडिया इंटरनेट गव्हर्नन्स फोरमच्या चौथ्या आवृत्तीची थीम भारतासाठी इंटरनेट गव्हर्नन्स इनोव्हेटिंग ही आहे. नेक्स्ट आहे, अमित शहा यांनी सरदार पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे केले? तर जोधपूर, राजस्थान या ठिकाणी केलेले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी राजस्थानमधील जोधपूर येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अकरा फूट उंच पुतळ्याचे अनावरण केले आहे. हा पुतळा अनेक धातूंनी बनलेला आहे. याचे वजन एक हजार शंभर किलोग्राम एवढे आहे. हा पुतळा आठ फुटांच्या पायथ्यावर उभा राहिलेला आहे. तर अमित शहा यांनी राजस्थानमधील जोधपूर या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अकरा फूट उंच पुतळ्याचे अनावरण केलेले आहे.
नेक्स्ट आहे, सिरियाचे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मोहम्मद अल बशीर यांची. मोहम्मद अल बशीर यांची सिरियाच्या संक्रमणकालीन सरकारचे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते एक मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अंतरिम सरकारचे मुख्य प्रमुख म्हणून काम करतील. सिरियाची राजधानी दमास्क दमास्कसमध्ये बारा दिवस चाललेल्या हल्ल्यापूर्वी अल बशीरने बंडखोरांच्या नेतृत्वाखालील साल्वेशन सरकार चालवले होते. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील पानपिंपळी वनस्पती आणि हरभऱ्याला जी I tag प्राप्त झाले आहे? तर अमरावती जिल्ह्यातील. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील पानपिंपळी वनस्पती आणि हरभऱ्याला जी I tag प्राप्त झालेले आहे. अचलपूर व अंजनगाव सुर्जीमधील काही भागात औषधी वनस्पती असलेल्या पानपिंपळीचे उत्पादन घेतले जाते. तर खारपानपट्टा असलेल्या भागातील हरभरा हा विशिष्ट खारपट चव व टिकवण क्षमतेसाठी सर्वदूर प्रसिद्ध आहे. तर बघा, पानपिंपळी वनस्पती आणि हरभऱ्याला जी I tag प्राप्त झालेला आहे. नेक्स्ट आहे, रिमतालबा जीन एम्युन्युअल ओएडेग्रा कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान झाले आहेत? तर बुर्किना फासो. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये लष्कराने बुर्किना फासोचे नवे पंतप्रधान म्हणून रिमतालबा जीन एम्युन्युअल ओएड्राग्रो यांची नियुक्ती केलेली आहे. बुर्किना फासोवर लष्कराची सत्ता आहे. तर बुर्किना फासोवर जानेवारी दोन हजार बारापासून लष्कराचे राज्य आहे. नेक्स्ट आहे, एस एम कृष्णा हे कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते ज्यांचे निधन झाले आहे? तर कर्नाटक या राज्याचे. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माजी परराष्ट्रमंत्री आणि कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री एस एम कृष्णा यांचे ब्याण्णव्या वर्षी निधन झाले आहे. त्यांना आधुनिक कर्नाटकचे जनक देखील म्हटले जाते. ते एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत कर्नाटकचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर डिसेंबर दोन हजार चार ते मार्च दोन हजार आठ या काळात ते महाराष्ट्राचे राज्यपाल होते. त्यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार बारा या काळात मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील यू पी ए सरकारमध्ये परराष्ट्र मंत्री म्हणून काम केलेले आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी युनिसेफ स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? तर अकरा डिसेंबर रोजी. युनिसेफ स्थापना दिवस दरवर्षी अकरा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. दोन हजार चोवीसमध्ये संयुक्त राष्ट्र बाल निधीच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त साजरा करण्यात आला. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये स्थापन झालेल्या युनिसेफने आरोग्य, शिक्षण आणि शोषणापासून संरक्षण यासारख्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित करून जागतिक स्तरावर बालकल्याण सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. नेक्स्ट आहे, एन डी टी व्हीचा प्रतिष्ठेचा मानला जाणारा इंडिया सेंचुरियन पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर गौतम सिंघानिया. एन डी टी व्हीने दोन हजार चोवीससाठी पुरस्कार जाहीर केलेले आहेत. व्यक्ती आणि संस्था ज्यांनी भारताची कल्पना आणि ओळख यासाठी योगदान दिले आहे त्यांना हा पुरस्कार दिला जातो. तर बघा, एन डी टी व्हीने दिलेले महत्त्वाचे पुरस्कार कोणते आहेत? Health leader of the year Gagandeep Kang, Indian of the year energy ट्रान्झिशनसाठी Vijay Nirani, sports performance of the year India's दोन हजार चोवीस पॅरालिम्पिक्स टीम.
कोणाला दिलेला आहे बघा Sports Person of the Year हा पुरस्कार? तर इंडियाचा दोन हजार चोवीसच्या पॅरालिम पॅरालिम्पिक्स टीमला दिलेला आहे. Indian of the Year India's polling booth officers, India's Centurion Gautam Singhania, Social Impact of the Year Namo Drone Didi Yojana, Breakout Celebrity of the Year Shalini Passi, India First Doctor S Jaishankar यांना दिलेला आहे. Indian Business Leader of the Year Roshni Nadar Malhotra, Youth Icon of the Year Ananya Panday आणि Actor of the Year Rajkummar Rao. Next आहे, गुगलने हवामानाच्या अंदाजासाठी कोणते ए I model launch केले आहे? तर याचे एक उत्तर आहे गेनकास्ट. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये हवामान अंदाजासाठी गुगलच्या डीप माइंड टीमने गेनकास्ट हे ए I model launch केले आहे. ही जगातील सर्वोच्च परिचालन अंदाज प्रणाली आहे. तर European Centre for Medium Range Weather फोरकास्टला या ए आय मॉडेलने मागे टाकलेले आहे. तर गेनकास्ट अंदाजामध्ये पन्नास किंवा अधिक अंदाजांचा समावेश असणार आहे. हे मागील मॉडेल्सवर रिअल टाईम आणि ऐतिहासिक अंदाज देखील लॉन्च करेल. गेनकास्ट हा गुगलच्या पुढच्या पिढीच्या ए आय आधारित हवामान मॉडेलच्या वाढत्या संचाचा एक भाग आहे. नेक्स्ट आहे, सरकारने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही योजना कधीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे? तर आर्थिक वर्ष दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत. सरकारने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आर्थिक वर्ष दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही दोन हजार सोळामध्ये ग्रामीण कुटुंबांसाठी मूलभूत सुविधांसह पक्की घरे प्रदान करण्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे. दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत अतिरिक्त दोन कोटी घरे बांधणे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. तर हा ग्रामीण विकास मंत्रालयाच्या अंतर्गत एक सामाजिक कल्याण उपक्रम आहे. आवास प्लस मोबाईल ॲप देखील पात्र कुटुंबांना ओळखण्यासाठी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लॉन्च करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.